बंद कर, फॅन बंद कर. आसनगावला जा. काय सांगत नाहीये ना, बंद कर, बंद कर. नमस्कार मंडळी, मी शांती परब. स्वागत आहे तुमचं माझ्या नवीन व्हिडिओमध्ये. आज आपण चाललो आहे आसनगाव येथे एका देवस्थानाला भेट देण्याकरिता. आता ते देवस्थान कुठलं हे तुम्हाला व्हिडिओमध्येच कळेल. चला आपण प्रवासाला सुरुवात करू. देवबाप्पा कृपादृष्टी ठेव. आम्ही जात होतो ॲक्च्युली आसनगावला, पण आसनगावला जायचं आमचं काही कारणासाठी कॅन्सल झालं आहे. तर आता आम्ही आलो आहे शहाड रेल्वे स्टेशनला. आता शहाड रेल्वे स्टेशनवरून एक 5 ते 7 मिनिटांवरती मंदिर आहे, तर त्याच मंदिराला आम्ही भेट देण्याकरिता चाललो आहे. चला. शहाडच्या रेल्वे स्टेशनपासून अगदी 2 मिनिटांवरती रिक्षा स्टँड आहे आणि तेथून आपल्याला 20 रुपये पर पर्सन शेअर ऑटो मिळून जाते बिर्ला विठ्ठल रखुमाई मंदिरामध्ये जाण्यासाठी. रिक्षातून उतरल्यानंतर अवघ्या एका मिनिटातच आपण पोचतो या मंदिराच्या पायथ्याशी. पायथ्याहून थोडंसं वर आल्यानंतर काहीच पायऱ्या सर केल्यावर आपल्याला ह्या मंदिराचं सुंदर दर्शन घडतं, जे की तुम्ही आता व्हिडिओद्वारे बघू शकता. मी जास्त बोलत नाही, तुम्ही मंदिर पहा. 2023 रोजी वसंत बिर्ला व सरलाजी बिर्ला यांच्या स्मरणार्थ या मंदिराची स्थापना करण्यात आली आहे.
मंदिरातील स्तंभांवरती एवढ्या सुंदर आणि रेखीव अशा देवांच्या मूर्त्या साकारल्या होत्या, जणू अगदी कोरीव नक्षीकाम जसं एखाद्या जुन्या मंदिरांमध्ये असतं नाही का, अगदी त्याच प्रकारे इथे कोरीव काम केलं होतं. असं प्रत्येक स्तंभावरती तुम्हाला पाहायला मिळतं नक्षी आणि देवांच्या मूर्ती प्रत्येक स्तंभास्तंभावर येथे आहेत. मंदिरात फिरता फिरता आम्हाला ही गोड मनीमाऊ भेटली. तुम्ही बघा किती गोड आहे. ह्या माऊला सुद्धा आमची तेवढीच ओढ लागली होती बरं का. ते मांजर आमच्यासोबत असं म्हणजे खालीपर्यंत आलं होतं. त्याला न्यायचा पण आम्ही विचार केला, पण म्हटलं घरी कोण नसल्यामुळे त्याची देखभाल कोण करेल, म्हणून त्याला आम्ही तिथेच निरोप दिला आणि आम्ही निघालो पुढे. शहाड स्टेशनला परत आलो. आता परत माघारी जायचं की अजून कुठे जायचं याचा थोडासा विचारविनिमय केला आणि तो ठरला आसनगावला जाण्यासाठी. तर आता आम्ही येथून आसनगावला चाललो आहे. आसनगाव रेल्वे स्टेशनच्या बाहेरच रिक्षा स्टँड आहे आणि तेथून आता शेअरिंग ऑटो करून आम्ही मंदिरात चाललो आहे. तर आता आपण पोचलो आहे आपले डेस्टिनेशन म्हणजेच मानसम मंदिर येथे. या मंदिरामध्ये, या मंदिराच्या परिसरामध्ये एक विलक्षण शांतता होती आणि एवढं हे भव्य दिव्य मंदिर, मंदिराचा आश्रम, या सर्व गोष्टी अगदी मनाला भावून जाणाऱ्या होत्या. चित्रीकरणास बंदी असल्यामुळे मला काही फुटेजेस इथे काढता आलं नाही, त्यासाठी मी तुमची क्षमस्व आहे. पण तुम्ही इथे नक्कीच भेट देऊ शकता, खूप सुंदर लोकेशन आहे. देवाचे दर्शन करून आता आम्ही निघालो आहे आसनगावहून अंबरनाथकरिता. अंबरनाथला पोहोचल्यानंतर येथून शेअरिंग ऑटोने आता आम्ही चाललो आहे अंबरनाथ मंदिराजवळ. ह्या मंदिराची भेट होणं हे माझ्यासाठी भाग्य आहे. आता हे मला असं का वाटतं ह्याचं कारण मी तुम्हाला सांगते. झालं असं, माझ्या वाढदिवसादिवशी मी या मंदिरामध्ये आले होते. आयुष्यात पहिल्यांदा मी एवढं प्राचीन मंदिराला भेट दिली होती आणि ह्या मंदिराच्या गाभाऱ्यामध्ये बसून देवाला मी एकच साकडं घातलं होतं, देवा यानंतर माझं इथे जेव्हा पण येणं होईल, जेव्हा पण, ते फक्त तुझ्या इच्छेने असावं, ना की माझ्या इच्छेने. आणि देवाला मी हे साकडं घातलं आणि तिथून निघून आले. आणि त्यानंतर योगायोग बघा ना की इथे येण्याचा आम्ही कोणत्याही प्रकारचं योजना नाही आखली होती किंवा काहीच विचारही नव्हता इथे येण्याचा.
तरीही माझं इथे येणं झालं. ह्यालाच नशीब म्हणू शकतो ना आपण. नशिबाची दुसरी गोष्ट म्हणजे एवढ्या गर्दीमध्ये सुद्धा शांततेत देवाचं दर्शन घेता आलं. चला, गाभाऱ्याचे दर्शन तर झाले, आता आपण मंदिराभोवती प्रदक्षिणा घेऊ. मंदिराभोवती प्रदक्षिणा घेता घेता माझ्या मनात फक्त आणि फक्त एकच विचार घोळत होता, तो म्हणजे या मंदिराची फक्त आणि फक्त एका रात्रीमध्ये स्थापना आपल्या पांडवांनी कशी काय केली असेल. तुम्ही या मंदिरामध्ये जेव्हा भेट द्याल तेव्हा तुम्हाला कळेल ह्या मंदिरावरील जे कोरीव काम आहे अतिशय बारीकरित्या केलेलं आहे आणि एवढ्या मेहनतीचे काम त्यांनी फक्त आणि फक्त एका रात्रीमध्ये केलं आहे. हे खूप आश्चर्याची बाब आहे, नाही का? मंदिरामध्ये देवाचं दर्शन घेऊन आता आम्ही निघालो आहे अंबरनाथ रेल्वे स्थानकाकरिता घरी परत जाण्यासाठी. आजचा पूर्ण दिवस आम्ही देवाच्या सानिध्यात घालवला, यापेक्षा अजून सुखाची व्याख्या काय? तर अशाच देवाच्या आठवणीत घेऊन आता आम्ही निघालो आमच्या परतीच्या मार्गाला. आमचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर प्लीज लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा व्हिडिओ पोहोचवा. भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.